श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. माता लक्ष्मी अशा तीन घरामध्ये कधीच राहत नाही ज्या घरामध्ये या चुका होतात. ज्या घरात माता लक्ष्मी आणि कुबेर यांचा वास असतो त्या घरामध्ये कधीच धनाची कमतरता राहत नाही आणि माता लक्ष्मी नेहमी त्या घरामध्ये वास करते. माता लक्ष्मीची कृपा त्या घरावरती सदैव राहते. त्या व्यक्तीला जीवनात सुख, शांती आणि भौतिक सुखाची देखील प्राप्ती होते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचे जीवन आनंदाने भरून जाते. माता लक्ष्मीची विधिविधानाने पूजा केल्यास त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील सहज पूर्ण होतात. मान्यतेनुसार असे सांगितले जाते की माता लक्ष्मीचे आशीर्वाद गरीब व्यक्तीला राजा बनवतात आणि ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नाराज होते त्याला राजा असल्यासही गरीब बनवतात. म्हणूनच प्रत्येकजण माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतो आणि श्रद्धेने पूजा करतो. परंतु कधी कधी जाणते किंवा अजाणतेपणे काही अशा चुका केल्या जातात ज्यामुळे माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे असते. आता त्या चुका जाणून घेऊ ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. असे केल्यास माता लक्ष्मी कधीच घरात परत येत नाही. माता लक्ष्मीचे खूपसे भक्त त्यांच्या घरामध्ये वापरलेले भांडे इकडे तिकडे पसरवून ठेवतात. बहुतांश लोक रात्रीचे वापरलेले भांडे तसेच ठेवतात आणि सकाळी उठून त्यांना स्वच्छ करतात, पण असे करणे योग्य नाही. रात्रीचे वापरलेले भांडे रात्री स्वच्छ करून ठेवावेत, सकाळसाठी ते ठेवू नयेत. घरात वापरलेली भांडी पसारा करून कधीच ठेवू नये, त्यामुळे देवी लक्ष्मी रुसून निघून जाते. शक्य तितके मित्रांनो रात्रीची भांडी रात्री स्वच्छ करून ठेवली पाहिजेत. असे म्हणतात की हिंदू शास्त्रामध्ये रात्रीची भांडी जर तशीच ठेवली गेली तर यामुळे माता लक्ष्मी कधीच तुमच्या घरामध्ये येत नाही. म्हणूनच त्या भांड्यांना रात्रीच स्वच्छ करणे अत्यंत गरजेचं आहे. जितका जास्त वेळ घरात घाण राहते तेवढा अधिक वेळ माता लक्ष्मी त्या घरात राहत नाही. त्यामुळे घरात नेहमी स्वच्छतेची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही रात्री जेवण केलं असेल आणि तुमच्या घरात वापरलेली भांडी असतील तर ती सकाळसाठी अजिबात ठेवू नये. ती भांडी रात्रीच एकदम स्वच्छ करून ठेवली पाहिजे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या राहील. बरेच लोक असे करतात की वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेकडे दुर्लक्ष करतात. उत्तर दिशा ही कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे स्थान मानले जाते. हे धन आणि समृद्धीचे केंद्रही मानले जाते. या स्थानांना पवित्र स्थान मानले जाते. म्हणूनच या ठिकाणी कचरा किंवा निरुपयोगी वस्तू कधीच ठेवू नये. मित्रांनो, शक्य तितक्या प्रमाणामध्ये उत्तर दिशेला नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. यामुळे जीवनात धनप्राप्ती वाढते. घराचा हा भाग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. जर या ठिकाणी निरुपयोगी वस्तू किंवा घाण राहिली तर माता लक्ष्मी आणि कुबेर देवता नाराज होऊ शकतात. हे स्थान रिकामे ठेवणे आणि स्वच्छ ठेवणे धन आणि समृद्धीचे एक मोठे कारण ठरते. मित्रांनो, चुलीवर कधीही ही चूक करू नका. स्वयंपाकाच्या गॅसवर रिकामी किंवा वापरलेली भांडी कधीच ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख शांतीचे दरवाजे उघडतात, समृद्धी येते आणि समाजात आपला मानसन्मान वाढतो. पुराणांमध्ये असे म्हटले आहे की चुलीवर रिकामी भांडी ठेवली तर घरात दरिद्रतेचा वास होतो. माता लक्ष्मी रुसून निघून जाते आणि अशा घरात पुन्हा माता लक्ष्मी कधीच परत येत नाही. अशा घरामध्ये कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघराला मंदिरानंतर सर्वात पवित्र स्थान मानले जाते, कारण या ठिकाणी देवी देवतांचा वास असतो. आता झाडू संबंधित एक महत्त्वाची गोष्ट, सूर्यास्तानंतर झाडू लावणे अशुभ मानले जाते. झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो. सूर्यास्ताच्या वेळी झाडू लावल्यास माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून जाते. जर काही कारणास्तव झाडू लावणे गरजेचेच असेल तर कचरा बाहेर टाकू नये, तो सकाळी साफ करून बाहेर टाकावा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, चंदन घासताना ही चूक कधीही करू नका. एक हाताने कधीही चंदन घासू नका. तुम्ही पाहिले असेल बरेच लोक एका हाताने चंदन घासतात. असे केल्याने भगवान नारायण आणि देवी लक्ष्मी नाराज होते. हे अशुभ मानले जाते. देवी लक्ष्मी अशा घरामध्ये कधीच वास करत नाही. जर तुम्ही असे काही केले असेल तर ते लगेच थांबवा. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे आमच्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. चंदन घासल्यानंतर ते थेट देवाला चढवणे देखील शुभ मानले जात नाही. चंदन प्रथम एखाद्या पात्र किंवा भांड्यामध्ये ठेवावे आणि नंतर ते देवी देवतांना चढवावे. आता अधुरी पूजा करण्याबद्दल बोलू. मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे की फक्त माता लक्ष्मीची पूजा करू नका, तर भगवान विष्णूंचीही पूजा करा. माता लक्ष्मी आणि भगवान नारायण यांना लक्ष्मी नारायण म्हणून पूजले जाते. म्हणूनच असे म्हटले जाते की फक्त माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपा कधीच प्राप्त होत नाही. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर भगवान नारायणाची पूजा करणे देखील आवश्यक आहे. मित्रांनो, यावेळी झोपले तर माता लक्ष्मी नाराज होते. शास्त्र आणि पुराणांमध्ये झोपेसाठी विशिष्ट वेळ ही निश्चित केलेली आहे. सूर्यास्तापूर्वी जागे होणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे हे अत्यंत श्रेष्ठ मानले गेले आहे. काही लोक आळशीपणामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळीही झोप घेतात, जे अत्यंत अनुचित मानले जाते. असे केल्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घराला कायमचे सोडून जाते. मित्रांनो, असे म्हणतात की पूजापाठच्या वेळेला खूप महत्त्वपूर्ण आणि उत्तम मानले गेले आहे. यावेळी झोपणे किंवा पडून राहणे अत्यंत अशुभ आणि अमंगल मानले जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. ज्या घरात लोक महिलांचा अपमान करतात, त्यांना अपमानित करतात, त्यांच्यासोबत मारहाण करतात किंवा त्यांना सन्मान देत नाही, त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. असे म्हणतात की महिला या घराच्या लक्ष्मी असतात, त्यांचा अपमान करू नये. जे लोक महिलांचा अपमान करतात त्यांच्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. यासोबतच घरातील वृद्ध व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल, त्यांचा सुद्धा अपमान आपण करायचा नाही. तर कधीही कोणाला अपशब्द बोलू नका. काही लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून रागावून जातात आणि रागात अपशब्दांचा वापर करतात. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार अपशब्दांचा वापर केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे आपल्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात.
घाणेरडे कपडे घालणे देखील माता लक्ष्मीला अप्रिय आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. ज्या घरात घाण राहते तिथे माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता वास करते. घाणेरड्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. शास्त्रानुसार असे सांगितले जाते की जो व्यक्ती घाणेरडे कपडे घालतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा कधीच होत नाही. असे लोक पाहून माता लक्ष्मी नेहमी नाराज राहतात. म्हणून नेहमी स्वच्छ कपडे परिधान करा. हे गरजेचं नाही की तुम्ही नवीनच कपडे विकत घ्यावे. तुमच्याकडे जे कपडे आहे ते जुने असेल किंवा फाटलेले जरी असेल तरी ते स्वच्छ करूनच परिधान करा. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये दिवा लावणे खूपच शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरात किंवा मंदिरात सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. पौराणिक मान्यतेनुसार व्यक्ती आपल्या घरात दिवा लावतो त्याच्यावर माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. मित्रांनो, जास्त झोपणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे आपले आरोग्यही बिघडू शकते. परंतु तुम्हाला माहीत आहे का की हिंदू धर्मातील मान्यतेनुसार जो व्यक्ती रोज सकाळी उशिरा उठतो आणि रात्री उशिरा झोपतो त्याच्यावर माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नेहमी सकाळी लवकर उठा. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर जागे व्हा. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. भोजन अर्धवट सोडण्याची सवयही अशुभ मानली जाते. काही लोक जेवताना ते अर्धवट सोडून जातात, परंतु शास्त्रानुसार असे करणे चुकीचे आणि अशुभ मानले जाते. भोजन पूर्ण करूनच उठावे, अन्यथा या सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि घरातील भरभराट थांबू शकते. मित्रांनो, या रंगाचे फूल अर्पण करण्यापासूनही दूर राहा. माता लक्ष्मी लाल रंगाचे कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे त्यांना लाल कमळ अर्पण करावे. माता लक्ष्मीला पांढरी फुले अर्पण करण्यापासून शक्य तितके टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना सर्वप्रथम मिळेल. जेव्हा कोणी मीठ मागतो तेव्हा ते व्यक्तीच्या हातात देण्याऐवजी भांड्यात ठेवून द्यावे. याशिवाय संध्याकाळच्या वेळी कुणालाही मीठ देणे टाळले पाहिजे. हेही अशुभ मानले जाते. रात्रीच्या वेळी कुणालाही मीठ देऊ नये, कारण यामुळे घरात दरिद्रता येते. मित्रांनो, जरी कोणी रात्री मीठ देत नसेल आणि जर कोणी देत असेल तर ते घेऊ नका, कारण ते अशुभ मानले जाते. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी येत नाही. त्यामुळे तुम्ही असे करणे टाळा. आता मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते जी तुम्हाला माहीत असणे फार गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी दूध, दही किंवा लोणी कुणालाही देऊ नये. असे केल्याने माता लक्ष्मी खूप नाराज होते. संध्याकाळच्या वेळी शक्य तितके दूध किंवा दही कुणाला देणे टाळा. मात्र संध्याकाळच्या वेळी तुम्ही बाजारातून खरेदी करून घरी आणू शकता. मित्रांनो, झाडू इकडे तिकडे ठेवू नका. शास्त्रानुसार असे सांगितले गेले आहे की झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे झाडूला कधीही बाहेर ठेवू नका. तसेच स्वतःचा झाडू कुणाला उधार देऊ नका. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होऊन कायमचे तुमच्या घराला सोडून जाते. आज प्रत्येक घरामध्ये एक मंदिर असते. जो कोणी आपल्या मंदिरातील सर्व वस्तू व्यवस्थित ठेवतात आणि कोणत्या गोष्टी मंदिरात ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नये हे जाणून घेतात.
त्यांचे घर प्रगती करत असते, त्यांचे कुटुंब सुख समृद्धीने भरलेले असते आणि त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत असतो. ज्या घराच्या मंदिरात गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवलेले आहे त्या घरातील प्रत्येक सदस्याने हा व्हिडिओ नक्की पहा. ज्यांना ही गोष्ट माहीत असते त्यांच्या घरात सुख समृद्धी येते आणि त्यांचे कुटुंब धनाढ्य बनते. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर समजा तुमच्या घरात सुख शांतीसह माता लक्ष्मी कायमच प्रवेश करेल. आजही भारतामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांनी आपल्या घरातील मंदिरातून अशुभ गोष्टी काढलेल्या नाहीत. काही लोक तर आपल्या बेडरूममध्येच मंदिर बनवतात, जे पूर्णपणे अयोग्य आहे. अशा परिस्थितीमध्ये अनेक पती पत्नी असे आहे जे आपल्या बेडरूममध्येच घराचे मंदिर तयार करतात. या बेडरूममध्ये पती पत्नी हे एकत्र झोपतात. याचा अर्थ असा की ज्या खोलीत पती पत्नी एकत्र राहतात आणि अशा खोलीत जर देवाचे मंदिर असेल तर कल्पना करा की तुम्ही देवासमोरच हे सर्व करत आहात. देवाच्या मंदिरासमोर अशा प्रकारची कृती करणे खूपच चुकीचे आहे. पण घराचे मंदिर हे वेगळे असावे. भारतामध्ये कदाचित असा एकही घर नसेल तिथे पूजाघर नसेल. पूजाघर हे असे स्थान आहे जिथून घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे तुमचे पूजाघर वास्तुशास्त्रानुसार असे असावे की ते तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार योग्य पद्धतीने करू शकेल. अनेक वेळा तुम्ही पाहिले असेल की आपण पूजाघरात मूर्ती ठेवतो, पण कधी कधी पूजाघरात अशा काही गोष्टी ठेवतो ज्या घराच्या प्रगतीऐवजी त्या घराची अधोगती घडवतात. अनेक लोकांना गैरसमज होतो. काही लोक वास्तुशास्त्राला दुर्लक्ष करतात आणि घरातील वस्तू योग्य ठिकाणी ठेवत नाही. जसे की आपल्या देवघराच्या वरती कधीही पसारा ठेवायचा नाही. मग देवतांचे पुस्तकं असो किंवा अगदी इतर कोणतेही ग्रंथ असो किंवा इतर कोणतेही अगदी देवतांचं पूजेचं सामान असो, तर ते देखील आपण देव्हाऱ्याच्या वरती चुकूनही ठेवायचं नाही. आपण देवतांची जागा जेवढी सुटसुटीत ठेवता येईल तेवढी आपण व्यवस्थितच ठेवायची आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले आहे की प्रत्येक मनुष्याने आपल्या घरात एक छोटेसे पूजाघर किंवा मंदिर नक्कीच तयार करावे. या मंदिरात तो आपल्या प्रिय देवी देवतांचे चित्रे आणि त्यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या वस्तू श्रद्धेने ठेवतो. तसेच तो आपल्या मंदिरात पूजा अर्चनेचे सामान व्यवस्थित ठेवतो. परंतु आपल्या शास्त्रामध्ये मंदिराच्या आत काही गोष्टी ठेवणे जितके फलदायक मानले जाते तितकेच काही गोष्टी ठेवणे अमंगल आणि अशुभ मानले जाते. काही वस्तू अशा असतात की ज्यामुळे घरात नकारात्मकता टिकून राहते आणि भांडणे, कटकट आणि नुकसानच होते. आज आपण अशाच अशुभ गोष्टींबद्दल जाणून घेऊया ज्या अनेक लोक नकळत आपल्या घराच्या मंदिरात ठेवतात. जर तुमच्या मंदिरातही अशा वस्तू ठेवल्या असतील तर त्यांना त्वरित काढून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी ठेवा, पण पूजा घरात त्या गोष्टी कधीही ठेवू नका. भारतीय परंपरा मातीशी जोडलेली आहे, म्हणूनच मंदिरात पारंपरिक मातीचा दिवा नक्की असावा. जर तुम्ही मातीचा दिवा ठेवू शकत नसाल तर धातूचा दिव्याचा उपयोग करा. जर तुमची देवावर श्रद्धा असेल तर आपण गूळ आणि तूप जाळून धूप द्या. असे केल्याने घरात सुख शांती टिकून राहते. दुसरी गोष्ट आहे स्वस्तिक. घराच्या मंदिरामध्ये स्वस्तिक असणे खूप आवश्यक आहे. तुम्ही ते रोळीने देखील बनवू शकता. स्वस्तिक हे घराच्या शक्तीचे, सौभाग्याचे, समृद्धीचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. यामुळे कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी स्वस्तिक चिन्हाचा वापर हा नक्की केला जातो. तिसरी गोष्ट आहे तर ते म्हणजे कलश. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलश सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे.
आपल्या मंदिरात रोळी आणि कुमकुमने स्वस्तिक बनवून त्यावर मंगल कलश ठेवा. असे केल्याने घरात सदैव समृद्धी राहते आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. चौथी गोष्ट आहे तर ते म्हणजे शंख. खूप कमी लोकांना माहीत आहे की शंखाची उत्पत्ती समुद्रमंथनातील चौदा रत्नांमध्ये झाली होती. म्हणूनच शंख महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शंखाच्या ध्वनीने सकारात्मक ऊर्जा पसरते, म्हणूनच मंदिरात शंख असणे आवश्यक आहे. शंखाच्या उपस्थितीमुळे महालक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. पाचवी गोष्ट आहे तर ती म्हणजे घंटा. मंदिरात तुम्ही घंटा पाहिलीच असेल, कारण ती शुभ मानली जाते. जेव्हा घराच्या मंदिरामध्ये घंटा वाजवली जाते तेव्हा त्या जागेचे वातावरण शुद्ध आणि पवित्र होते. ज्या घराच्या पूजेच्या वेळी घंटा वाजवली जाते त्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सुख समृद्धीचे दरवाजे उघडतात. या वस्तू अशा आहेत ज्या घराच्या मंदिरात नक्की असाव्या. आता आपण जाणून घेऊया की घराच्या मंदिरात कोणत्या गोष्टी कधीही ठेवू नये. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गणपतीच्या विषम संख्येतील मूर्ती घरात कधीच ठेवू नका. गणपतीच्या दोन मूर्ती ठेवा, हे शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या मंगलाची कामना करत असाल तर गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला ठेवावी. अनेक लोक ही चूक करतात की मुख्य दरवाजावर गणपतीची मूर्ती बाहेरच्या बाजूला ठेवतात. असे केल्याने घरात समस्या निर्माण होतात. तुम्ही इच्छित असल्यास मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना मूर्ती ठेवा किंवा आतल्या बाजूला ठेवा, परंतु बाहेरच्या बाजूला कधीच ठेवू नका. दुसरी गोष्ट, तुटलेला तांदूळ. तुमच्या मंदिरात कधीही तुटलेला तांदूळ ठेवू नका. तसेच जुने चढवलेले तांदूळ अधिक काळ ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा पसरवतात. मंदिरात चढवण्यासाठी तांदळाचा वापर हळदीत भिजवून करा, ज्यामुळे अधिक शुभ परिणाम मिळतात. तिसरी गोष्ट, पूर्वजांचे फोटो. जर तुमच्या मंदिरात मृत पूर्वजांचे फोटो ठेवले असतील तर ते त्वरित काढा. वास्तुशास्त्रानुसार पूजाघरात मृत पूर्वजांचे फोटो ठेवणे अशुभ मानले जाते. मृत पूर्वज पूजनीय आणि आदरणीय आहेत, परंतु त्यांचे स्थान देवतांच्या समकक्ष नाही. मृत पूर्वजांचे फोटो पूजाघरात ठेवल्याने त्या जागेचे वातावरण नकारात्मक बनते, ज्यामुळे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. अनेक लोक साधू संतांच्या मूर्ती किंवा त्यांचे फोटो देखील पूजाघरात ठेवतात, हेही अशुभ मानले जाते. जर तुम्ही एखाद्या साधू संतांना मानत असाल तर त्यांचे चित्र भिंतीवर लावू शकता, परंतु पूजाघरात कधीही ठेवू नका. भैरवजी, शनिदेव अथवा काली मातेच्या मूर्तीही घराच्या मंदिरामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे जे काही फोटो आहे तर ते दक्षिण दिशेला आपण घरामध्ये लावायचे आहे. माता लक्ष्मीच्या उभ्या मूर्तीची पूजा करणे देखील टाळावे. माता लक्ष्मी नेहमी बसलेल्या स्थितीमध्ये असावी, म्हणूनच आपल्या पूजाघरात अशा प्रकारच्या मूर्ती ठेवू नये. चला आता जाणून घेऊया त्या विशेष वस्तूंबद्दल ज्या तुमच्या पूजाघरात असणे अत्यंत आवश्यक आहे. या वस्तू पूजाघरात असल्यामुळे घरात धनवर्षाव होतो आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. तर पहिली गोष्ट आहे तर ते म्हणजे गंगाजल. आपल्या शास्त्रामध्ये पाणी अत्यंत पवित्र मानले गेले आहे, म्हणूनच पूजाघरात गंगाजल असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.